G News, गणराज्य की बात. अहिल्यानगर महापालिकेत (A M C) तांत्रिकदृष्ट्या आवश्यक असणारी अभियंते, विद्युत पर्यवेक्षक (इलेक्ट्रिकल सुपरवायझर), इतर तांत्रिक पंचेचाळीस पदे भरणार आहेत. बिंदू नामवलीसह समांतर आरक्षण निश्चित करून पद भरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसकडे (टी सी एस) प्रस्ताव पाठवला असून त्यांच्याशी करारनामा केला आहे. कामकाजात येणारे तांत्रिक अडथळे दूर करण्यासाठी लवकरच ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. अशी भरण्यात येणार पदे (A M C) कनिष्ठ अभियंता स्थापत्य पंधरा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी तीन, कनिष्ठ अभियंता ऑटोमोबाईल एक, अभियांत्रिकी सहाय्यक आठ, विद्युत पर्यवेक्षक तीन, लिपिक टंकलेखक तेरा, संगणक प्रोग्रॅमर एक, पशुधन पर्यवेक्षक एक अशी पंचेचाळीस पदे भरण्यात येणार असून पद भरतीची प्रक्रिया सुरू करण्यासाठी टाटा कन्सल्टन्सी या शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. त्यांच्याशी करारनामा करण्यात आला आहे. लवकरच या पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू होणार असल्याचे महापालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले.